धार्मिक कथा. असे म्हणतात की नशीब खूप बलवान असते. कोणीही नशीब टाळू शकत नाही. एखाद्याच्या नशिबात जे लिहिले आहे ते घडतेच. ही एक यमदूत आणि एका पंडिताची कथा आहे. ही कथा खूप बोधप्रद आणि माहितीपूर्ण आहे, म्हणून आपण कथेचा शेवट करूया. ही माहिती खूप महत्वाची आहे, म्हणून तुम्ही ही कथा शेवटपर्यंत पाहिली पाहिजे. मित्रांनो, जुन्या काळातील गोष्ट आहे. एका गावात एक विद्वान पंडित राहत होता. एके दिवशी अचानक त्या पंडितला त्याचा बालपणीचा मित्र आठवतो. तो त्याला भेटण्याचा विचार करतो आणि दुसऱ्याच दिवशी तो पंडित त्याच्या बालपणीच्या मित्राच्या गावी त्याला भेटण्यासाठी निघून जातो. पंडितचा मित्र एका पायाने अपंग आणि मुका होता. पंडितचा तो मित्र आणि त्याचे घर खूप दूर होते. तिथे जाण्यासाठी वाटेत अनेक लहान मोठी गावे लागत होती. पंडित त्याच्या मित्राला भेटणार या आनंदात तो रस्त्यावरून चालत होता, कारण आज तो त्याच्या मित्राला खूप दिवसांनी भेटणार होता. तो थोडे अंतर चालला असतानाच त्याला वाटेत एक माणूस भेटला. तो माणूसही पंडितासोबत चालू लागला. त्या माणसाला पाहून पंडितांना वाटू लागले की या व्यक्तीशी चर्चा करत मार्ग थोडा सोपा झाला, हे बरे झाले. बोलण्याच्या उद्देशाने पंडितांनी त्या व्यक्तीला त्याचे नाव विचारले, तर त्या व्यक्तीने त्याचे नाव धर्मराज असे सांगितले. पंडितांना हे नाव थोडे विचित्र वाटले, पण त्यांना नावाबद्दल अधिक विचारणे योग्य वाटले नाही. दोघेही एकमेकांशी बोलत चालत होते. तेवढ्यात वाटेत एक छोटेसे गाव आले. गावाच्या वेशीपाशी पोहोचताच धर्मराज पंडितजींना म्हणाला, पंडितजी, तुम्ही पुढे जा, माझे या गावात काही काम आहे. मी ते काम पूर्ण करून तुम्हाला पुढे भेटतो. पंडित म्हणाले, ठीक आहे. आणि ते तिथून चालायला लागले. काही वेळाने बातमी पसरली की एका भटक्या बैलाने एका व्यक्तीला चिरडले आहे. जसे त्या सांडने त्या व्यक्तीला कुचलले. त्यानंतर काही वेळातच धर्मराज पंडिताकडे परत येतो. मग दोघेही पुढे चालू लागतात. चालत चालत ते दोघेही दुसऱ्या गावाच्या मुख्य दरवाजापाशी पोहोचतात. गावाबाहेर एक खूप मोठे आणि भव्य मंदिर दिसते. तिथली विश्रांतीची सोय ही खूप चांगली वाटत होती. पंडितच्या मित्राचे घर अजूनही तिथून खूप लांब होते आणि रात्र असल्याने पंडित धर्मराजला सांगतात की लवकरच रात्र होईल आणि दिवसभर प्रवास केल्याने मी थकलो आहे आणि तुम्ही थकला असाल आणि भूक पण लागली आहे. तर आज इथे जेवण करून आज रात्री विश्राम करून दुसऱ्या दिवशी सकाळी आपण आपला प्रवास सुरू ठेवू. धर्मराज म्हणाला, ठीक आहे, मलाही इथे कोणाला तरी काही पैसे द्यायचे आहेत.
तुम्ही जेवा आणि आराम करा, मी थोड्या वेळाने येऊन जेवतो, असे म्हणत तो तिथून निघून जातो. पण तो निघताच काही वेळाने त्या गावात धूर उठताना दिसतो आणि पाहता पाहता संपूर्ण गाव आगीत पेटते आणि नंतर थोड्याच वेळात धर्मराज पंडितकडे परत येतो. हे पाहून पंडित आश्चर्यचकित झाला आणि त्याला वाटले की या धर्मराजात काहीतरी गडबड आहे. तो जिथे जातो तिथे नक्कीच काहीतरी दुर्घटना घडते. ही व्यक्ती थोडी विचित्रच दिसत आहे. पण तरीही पंडितजींनी धर्मराजांना काहीही विचारणे योग्य वाटले नाही. दुसऱ्या दिवशी दोघेही सकाळी पुन्हा प्रवासाला निघतात. काही वेळाने दुसरे गाव समोर येते. धर्मराज पुन्हा पंडितला म्हणाला की, पंडितजी, तुम्ही पुढे जा, मला या गावात माझ्या मित्राच्या भावाला भेटायला जायचं आहे. त्याला भेटल्यानंतर मी तुम्हाला येऊन वाटेत भेटेन, असे म्हणत धर्मराज तिथून निघून गेला. पण यावेळी पंडित पुढे गेला नाही. तो तिथेच उभा राहिला आणि धर्मराज कुठे जातो आणि काय करतो हे पाहण्यासाठी त्याच्याकडे पाहू लागला. मग काहीच वेळाने त्या गावातील लोक ओरडू लागले की एका माणसाला साप चावला आहे आणि त्याची पत्नी तो मृत्यू झाला आहे. मग काही वेळातच धर्मराज पुन्हा पंडिताकडे पोहोचला. पण यावेळी पंडित स्वतःवर नियंत्रण ठेवू शकले नाही आणि त्यांनी विचारले की तुम्ही ज्या गावात जाल तिथे नक्कीच काही अनुसूचित घटना घडते, असं का घडत आहे ते तुम्ही सांगू शकाल का? मग धर्मराज हसत पंडितजींना सांगतात की तुम्ही तर मला खूप ज्ञानी वाटला होता, म्हणूनच मी तुमच्यासोबत चालायला सुरुवात केली, कारण ज्ञानी लोकांची सोबत खूप चांगली असते. पण तुम्हाला अजूनही मी कोण आहे हे समजले नाही. मग पंडित म्हणाले, मला आधीच शंका होती की तुम्ही कोणी सामान्य व्यक्ती नाही. जर तुम्ही तुमची ओळख करून दिली तर मला तुम्हाला समजून घेणे सोपे होईल. तेव्हा धर्मराजांनी उत्तर दिले, मी लोकांचे प्राण घेणारा यमदूत आहे आणि ज्या लोकांचे आयुष्य पूर्ण झालेले असते त्या लोकांचे प्राण मी यमराज यांच्या आज्ञेने घेत असतो. पंडितांना आधीच असं संशय होता, पण तरीही धर्मराजांच्या तोंडून असे बोलणे ऐकून पंडितजी काही क्षणांसाठी घाबरले. पण तरीही त्यांनी धाडस केले आणि विचारले, जर तुम्ही खरोखरच यमदूत असाल तर मला सांगा की पुढे कोण मरणार आहे? मग धर्मराज यांनी एक मोठी गोष्ट सांगितली. त्याने सरळ उत्तर दिले की पुढचा मृत्यू त्याच मित्राचा असेल ज्याला तू भेटणार आहेस आणि तू त्याच्या मृत्यूचे कारण होशील. हे ऐकून पंडित घाबरले आणि विचार करू लागले की जर हा खरोखरच यमराजाने पाठवलेला दूत असेल तर तो जे बोलत आहे ते खरे असेल आणि माझ्यामुळे माझ्या बालपणीचा सर्वात जवळचा मित्र मरेल, म्हणून त्याला भेटण्याऐवजी मी माझ्या घरी परत जाणे हे चांगले राहील.
किमान मी मित्राच्या मृत्यूचे कारण तर होणार नाही. धर्मराज हसत म्हणाला, मला माहिती आहे तू काय विचार करत आहेस, पण तू घरी परतल्याने नशीब बदलणार नाही. तुझ्या मित्राचा मृत्यू निश्चित आहे आणि ते काही आत्ता काही क्षणात होणार आहे. धर्मराजच्या तोंडून असं ऐकून पंडितांना धक्का बसला, कारण धर्मराजाने पंडितांचा विचार वाचले होते, जे सामान्य माणसासाठी शक्य नव्हते. आता पंडितला खात्री पटली की हा धर्मराज खरोखरच मृत्यूचा दूत आहे. जेव्हा पंडितला पूर्णपणे खात्री पटली की धर्मराज खरोखरच मृत्यूचा दूत आहे, तेव्हा तो घाबरला. त्याला त्याच्या मित्राच्या मृत्यूचे कारण म्हणायचे नव्हते, म्हणून तो मागे वळला आणि त्याच्या गावाकडे परत जाऊ लागला. पण पंडित परत जाण्यासाठी वळताच त्याला दिसले की त्याचा मित्र खूप वेगाने त्याच्याकडे येत आहे, जो पंडितला पाहून खूप आनंदी दिसत होता. त्याच्या मित्राच्या आगमनाचा वेग पाहून पंडितला असे वाटले की जणू त्याचा मित्र बराच काळ त्याचा पाठलाग करत आहे. पण तो लहानपणापासूनच मुका आणि एका पायाने लंगडा होता, त्यामुळे तो पंडितला आवाज किंवा धावत येऊन थांबू शकला नाही. पण जसा तो पंडितापर्यंत पोहोचला तसा तो अचानक जमिनीवर पडला आणि त्याचा मृत्यू झाला. हे पाहून पंडित स्तब्ध झाले आणि धर्मराजकडे पाहू लागले, जणू काही त्याला विचारायचे आहे की हे काय आहे. पंडिताच्या मनात निर्माण झालेल्या प्रत्येक प्रश्नाला यमदूतने ओळखले आणि त्याचे उत्तर दिले. तुझ्या मित्राने मागच्या गावातच तुला पाहिले होते आणि तेव्हापासून ते तुमच्या मागे येत आहे. पण मुका आणि लंगडा असल्यामुळे तो तुमच्यापर्यंत पोहोचू शकला नाही. तो त्याच्या सर्व शक्तीनिशी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होता, पण म्हातारपणात बालपणासारखी ताकद नसते, म्हणूनच त्याला हृदयविकाराचा झटका आला आणि हेच त्याच्या मृत्यूचे कारण बनले. तो तुला भेटण्यासाठी त्याच्या शरीराच्या मर्यादेपलीकडे गेला होता, म्हणून तुमच्या मित्राच्या मृत्यूचे कारण तुलाच म्हटले जाईल. आता पंडितांना पूर्ण खात्री पटली होती की हा धर्मराज हा मृत्यूचा दूत आहे आणि त्याचे काम सजीवांचे मृतदेह घेऊन जाणे आहे. परंतु पंडित पण बुद्धिमान होता. त्याला माहीत होते की मृत्यूपुढे कोणाचेही चालत नाही, प्रत्येकाला एक ना एक दिवस मरायचेच आहे. असा विचार करत त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि अचानक त्याच्या मनात त्याच्या मृत्यूबद्दल विचारावेसे वाटले आणि तो पंडित धर्मराजांना विचारू लागला की जेव्हा माझा मित्र मरणार होता तेव्हा तुम्ही माझ्यासोबत का चालत होता?
हा प्रश्न ऐकून धर्मराज मोठ्याने हसले आणि म्हणाले, मी तर प्रत्येक क्षणी प्रत्येकासोबत चालतो, पण लोक मला ओळखत नाहीत. लोकांना त्यांच्या समस्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही व्यक्ती, वस्तू किंवा घटनेबद्दल विचार करायला वेळ नसल्यामुळे ते मला ओळखू शकत नाहीत. मग पंडित म्हणाले, मग तुम्ही मला सांगू शकाल का की मी कधी, कुठे आणि कसा मरेन? धर्मराज म्हणाले, तथापि कोणत्याही सामान्य प्राण्याला त्याच्या मृत्यूबद्दल माहिती असणे चांगले नाही, कारण कोणताही प्राणी त्याच्या मृत्यूबद्दल माहिती मिळाल्यानंतर दुःखी होतो. तू एक ज्ञानी व्यक्ती दिसत आहे. तू ज्या पद्धतीने तुझ्या मित्राचा मृत्यू सहन केला आहेस ते पाहून असे वाटते की तुझ्या मृत्यूबद्दल तुला कळल्यानंतरही तू दुःखी होणार नाहीस. म्हणून मी तुला तुझ्या मृत्यूचे ठिकाण आणि वेळ सांगत आहे. तुझा मृत्यू आजपासून बरोबर 6 महिन्यांनी याच दिवशी दुसऱ्या कोणत्या तरी राज्यात फाशी लागल्याने होईल. आणि सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतः आनंदाने ती फाशी स्वीकाराल, असे म्हणत धर्मराज तिथून निघून गेला. कारण आता धर्मराजकडे पंडित सोबत राहण्याचे कोणतेही कारण उरले नाही. यानंतर पंडितने त्याच्या मित्राच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले आणि अंतिम संस्कार करून त्याच्या गावी परतला. पण माणूस कितीही ज्ञानी असला तरी त्याच्या मृत्यूबद्दल कळल्यावर तो दुःखी होतोच आणि मृत्यू टाळण्याचा काही ना काही मार्ग शोधण्याचा प्रयत्न करतो. पंडितनेही तेच केले. पंडितनेही मृत्यू टाळण्याचा काही मार्ग शोधण्याचा प्रयत्न केला. असं वाटत होतं पंडित एक विद्वान असल्याने तो त्या राज्याच्या राजालाही ओळखत होता. पंडितांना वाटलं की राजाकडे अनेक ज्ञानी मंत्री आहेत आणि ते माझ्या मृत्यूशी संबंधित समस्येवर नक्कीच काहीतरी उपाय शोधतील, असा विचार करून तो राजदरबारात पोहोचला आणि राजाला संपूर्ण घटना सांगितली. राजानेही आपल्या मंत्र्यांना त्याची संपूर्ण समस्या सांगितली आणि त्यांचा सल्ला मागितला. शेवटी चर्चेनंतर सर्वांनी सांगितले की जर पंडित हे खरे असेल तर त्याचा मृत्यू देखील 6 महिन्यांनी होईल, पण मृत्यू तेव्हाच होईल जेव्हा तो दुसऱ्या राज्यात जाईल. जर तो दुसऱ्या राज्यात गेला नाही तर मृत्यू होणार नाही. मंत्र्यांचा सल्ला राजालाही योग्य वाटला. यानंतर राजाने पंडिताच्या राजवाड्यातच राहण्याची सर्व व्यवस्था केली. राजाच्या आदेशाशिवाय कोणालाही त्या पंडिताला भेटण्याची परवानगी नव्हती. मग पंडित त्याच्या मनाने कुठेही जाऊ शकत होता.
जेणेकरून पंडितांना असे वाटू नये की तो राजाच्या कैदेत आहे. पण पंडित स्वतः भीतीमुळे कुठेही गेला नाही. हळूहळू बरेच महिने गेले आणि पंडितच्या मृत्यूची वेळ जवळ येऊ लागली आणि शेवटी तो दिवस आला जेव्हा पंडितचा मृत्यू होणार होता. ज्या दिवशी पंडित मरणार होते त्या दिवशी भीतीमुळे तो लवकर झोपी गेला, जेणेकरून रात्र लवकर निघून जाईल आणि दुसरा दिवस येईल, जेणेकरून मृत्यू टाळता येईल. पण पंडितला झोपेत चालण्याचा आजार झाला होता आणि झोपेत चालण्याचा आजार फारसा चांगला नव्हता. आजार तेव्हाच होतो जेव्हा व्यक्ती रात्री नीट झोपू शकत नाही. पंडितला त्याच्या मृत्यूची खूप काळजी होती. गेल्या अनेक दिवसांपासून तो नीट झोपू शकत नव्हता, म्हणूनच पंडितला झोपेत चालण्याचा आजार देखील झाला होता. जेव्हा पंडितांना स्वतःलाच त्याच्या या आजाराबद्दल काही माहिती नव्हती, तेव्हा राजा, मंत्री किंवा कोणत्याही वैद्याने याबद्दल सांगण्याचा प्रश्नच येत नव्हता. त्या रात्री जेव्हा ते झोपला होता तेव्हा अचानक पंडित झोपेत चालायला लागले. त्याला झटका आला, तो उठला आणि राजवाड्यातून बाहेर पडला आणि राजाच्या तबेल्यात पोहोचला. पंडित राजाचा खास पाहुणा असल्याने कोणत्याही रक्षकाने त्याला थांबवले नाही किंवा कोणत्याही प्रकारे विचारपूस केली नाही. तिथे पोहोचल्यानंतर तो सर्वात वेगवान घोड्याच्या पाठीवर स्वार झाला आणि झोपेत त्याच्या राज्याची सीमा ओलांडून दुसऱ्या शेजारच्या राज्यात गेला. एवढेच नाही तर तो दुसऱ्या राज्यात जाऊन सरळ त्या राजाच्या राजवाड्यात पोहोचला. त्याला त्या राजवाड्यातील कोणत्याही पहारेकऱ्याने थांबवले नाही किंवा त्यांची चौकशी केली नाही. रात्रीचा शेवटचा तास असल्याने सर्वजण गाढ झोपेत होते. पंडित थेट राजाच्या शयन कक्षात गेला. पंडित राजा आणि राणी जिथे झोपले होते तिथे गेला आणि तिथेच झोपला. सकाळ झाली तेव्हा राजाने त्या पंडितला राणीच्या शेजारी झोपलेले पाहिले, तेव्हा तो खूप रागावला. मग राजाने पंडिताला तुरुंगात टाकण्याचे आदेश दिला. पंडितला अटक करण्यात आली, पण पंडित हे पाहून स्तब्ध झाला. त्याला हे काय चालले आहे ते समजत नव्हते. तो दुसऱ्या राज्यात आणि राजाच्या शयन कक्षात कसा पोहोचला हे समजत नव्हते. पण त्याचं बोलणं ऐकणारे तिथे कोणीच नव्हते. राजाने पंडिताला दरबारात हजर करण्याचे आदेश दिला. काही वेळाने त्या पंडिताला दरबारात आणण्यात आले. पंडितला पाहून राजा इतका संतापला की त्याने त्याला फाशी देण्याचा आदेश दिला. मृत्यूदंडाची शिक्षा ऐकून पंडित घाबरला, पण तरीही थोडे धाडस करून तो राजाला म्हणाला, हे महाराज, मला माहित नाही मी या राजवाड्यात आणि तुमच्या शयन कक्षात कसा पोहोचलो.
तुमच्या राजवाड्यातील कोणत्याही रक्षकाने किंवा सैनिकाने मला का रोखले नाही? पण मला खात्री आहे की माझा मृत्यू आज नक्कीच होईल. राजाला हे थोडे विचित्र वाटले. त्याने पंडिताला विचारले, तुला कसे कळले की तू आज मरणार आहेस? राजाच्या या प्रश्नाच्या उत्तरात पंडितने राजाला गेल्या 6 महिन्यातील सर्व घटना सांगितल्या आणि तो म्हणाला, महाराज, फक्त मीच नाही तर कोणत्याही सामान्य माणसाला राजाच्या शयनकक्षात जाऊन राजासमोर राणीसोबत झोपायची हिंमत होणार नाही. राजाला पंडिताच्या बोलण्यात काही तर्क दिसला, पण त्याला वाटले की मृत्यूपासून वाचण्यासाठी तो कदाचित धर्मराज आणि त्याच्या मृत्यूच्या भाकिताबद्दल एक कथा रचत असेल. राजाने पंडितांना सांगितले की जर तुम्ही जे म्हणत आहात ते खरे असेल आणि आज तुमच्या मृत्यूचा दिवस असेल तर मी तुमच्या मृत्यूचे कारण नाही, मी मित्र होईन. पण जर तुझे विधान खोटे ठरले तर आज निश्चितच तुझा मृत्यूचा दिवस असेल. कारण पंडित ज्या राज्यातून आला होता त्या राज्याचा राजा या राजाचा मित्र होता. म्हणून राजाने ताबडतोब आपले सैनिक शेजारच्या राजाकडे पाठवलं. पाठवलेल्या सैनिकांनी पंडिताच्या विधानाच्या सत्यतेचा पुरावा मागितला. काही वेळाने सैनिक परत आले आणि त्यांनी राजाला सांगितले की महाराज, हे पंडित जे काही बोलत आहेत ते अगदी खरे आहे. शेजारच्या राजाकडून गेल्या 6 महिन्यांपासून पंडिताच्या राहण्याची सर्व व्यवस्था त्यांच्याच राजवाड्यात करण्यात आली होती. हे पंडित राजाचे खास पाहुणे होते. काल संध्याकाळी राजा पंडितांना त्यांच्या खोलीत शेवटचे भेटले आणि त्यानंतर ते या राज्यात कसे पोहोचले याबद्दल कोणतीही माहिती त्यांनाही मिळाली नाही. म्हणूनच राज्याच्या राजाप्रमाणे पंडितला फाशी देणे योग्य नाही. परंतु राजासमोर एक नवीन समस्या आली, कारण त्याने संपूर्ण प्रकरण जाणून न घेता पंडितला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली होती. म्हणून जर त्याला मृत्यूदंड दिला नाही तर राजाच्या शब्दाचे उल्लंघन होईल. परंतु जर राजाच्या शब्दाचा आदर केला गेला तर एका निष्पाप व्यक्तीला विनाकारण मृत्यूदंड मिळेल. राजाने आपल्या सर्व मंत्र्यांकडून याबद्दल सूचना मागितल्या आणि मंत्र्यांनी राजाला सुचवले की पंडितला कच्च्या सुती धाग्याने फाशी द्यावी, यामुळे तुमच्या विधानाचे मूल्य टिकून राहील आणि पंडितला कच्च्या सुती धाग्याने फाशी दिल्याने त्याचा जीवही वाचेल. राजाला मंत्र्याच्या सूचना आवडल्या आणि त्यांनीही तसेच करण्याचे आदेश दिले. पंडितसाठी कच्च्या सुती धाग्याचा फास लावण्यात आला आणि नियमानुसार पंडितला फाशी देण्यात आली.
सर्वांना खूप आनंद झाला की पंडित मरणार नाही आणि राजाचे वचनही व्यर्थ जाणार नाही. पंडितांनाही पूर्ण विश्वास होता की हा कापसाचा धागा त्याचा मृत्यू घडवून आणणार नाही, म्हणून तो आनंदाने त्यावर चढण्यास तयार झाला. जसे धर्मराजाने भविष्यवाणी केली होती की तू स्वतःच फाशीची शिक्षा स्वीकारशील, पण जशी पंडितला फाशी दिली तसा कापसाचा धागा तुटला. पण तुटण्यापूर्वीच त्याने आपले काम केले होते. पंडितच्या गळ्यातील एक नस कापसाच्या धागेच्या झटक्याने तुटली होती, बांधलेली होती आणि पंडित वेदनेने जमिनीवर तडफडत होता. त्याच्या गळ्यातून रक्त येत होते आणि काही क्षणातच पंडितचे शरीर पूर्णपणे स्थिर झाले. पंडित मरत असल्याचे पाहून सर्वांना आश्चर्य आणि धक्का बसला. कच्च्या कापसाच्या धाग्यामुळे एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो यावर कोणीही विश्वास ठेवू शकत नव्हते. पण ही घटना आधीच घडली होती. नियतीने आपले काम केले होते आणि धर्मराजाची भविष्यवाणी खरी ठरली. भगवान श्रीकृष्णाने भागवत गीतेत म्हटले आहे की जे काही घडायचं आहे ते नक्कीच घडते. मग आपण कितीही काळजी घेतली तरी आणि कितीही उपाययोजना केल्या तरी, कारण घटनेची संपूर्ण व्यवस्था आधीच लिहिलेली असते, जी आपण थोडीफार जाणून घेऊ शकतो, पण त्यात काहीच बदल करू शकत नाही. त्यामुळे आपण फक्त कर्म करायचे, बाकी फळ हे तोच देणार. जय श्री राधाकृष्ण. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी.